मी सगळ्यात आधी पूर्ण सभागृहाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सगळ्यांनी माझ्याविषयी खऱ्या अर्थानं सद्भावना व्यक्त केल्या. आणि दहावीला असताना अशा पद्धतीनं निरोप समारंभ झाला होता शाळेत. त्याच्यानंतर पहिल्यांदा असा निरोप समारंभ होता होत आहे. परंतु दहावीला असं झालं की निरोप समारंभ झाल्यावर पुन्हा त्याच कॉलेजला जावं लागलं आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं याची चिंता करायची गरज नाही. जसे देवेंद्रजी म्हटले होते मी पुन्हा येईन, तर मी सुद्धा पुन्हा येईल, त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांनी एक सांगितलेलं आहे की मी एक कार्यकर्ता आहे, मी एक शिवसैनिक आहे. त्याच्यामुळे आत्ता महिना दीड महिन्यापूर्वी विराट कोहली रिटायर्ड झाले, रोहित शर्मा रिटायर्ड झाले, पण त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही कसोटी खेळणार नाही, बाकी वन डे आणि ट्वेंटी ट्वेंटी खेळणार आहे. तसं मी फक्त इथे येणार नाही, बाकी माझ्या सगळ्या मॅचेस चालू राहतील सभापती महोदय. त्याच्यामुळं मी सगळ्या पदावर, पण सगळेजण हे विसरले की मी शिवसेनेचा नेता सुद्धा झालो आता. आणि शिवसेनेत पक्षप्रमुखानंतर नेता हा एक महत्वाचा असतो आणि तो फार कमी वयात मला संधी मान्य पक्षप्रमुखामुळे उद्धवजी ठाकरे साहेब. मला एक प्रसंग सांगावा लागेल सभापती महोदय. माननीय शिवसेना प्रमुखांकडे एकदा इसवी सन दोन हजार साली आम्हाला बोलवलं होतं, म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी. आणि आमच्या शहराचा काही शहर प्रमुख ठरवायचा होता आणि त्यावेळेस